yawal येथील नगरपालिकेच्या वतीने बुधवारपासून स्वच्छता हीच सेवा पंधरवाड्याला सुरुवात करण्यात आली. शहरातील श्री महर्षी व्यास मंदिरासह परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. सदर पंधरवाड्यात नगर परिषद संपूर्ण शहरात टप्प्याटप्प्याने स्वच्छता करणार आहे. सदर स्वच्छता पंधरवाड्याला सुरुवात झाल्यानंतर श्री महर्षी व्यास मंदिर व परिसरात बुधवार दिनांक 17 september रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत स्वच्छता सुरू होती. शासनाच्या स्वच्छता हीच सेवा पंधरवाडा अभियानाअंतर्गत yawal शहरात नगर परिषदकडून श्री महर्षी व्यास मंदिर व परिसरात ठिकठिकाणी साफसफाई मोहीम राबवण्यात आली. दिनांक 17 september ते 2 ऑक्टोबर दरम्यान सदर पंधरवाडा साजरा केला जाणार आहे. नगर परिषदचे मुख्याधिकारी निशिकांत गवई यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष स्वच्छता अभियानाला बुधवारी सुरुवात झाली. शहरातील ऐतिहासिक ठिकाण असलेले श्री महर्षी व्यास मंदिरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यात कार्यालयीन अधीक्षक विशाल काळे, पाणीपुरवठा अभियंता अनुराधा पाटील, बांधकाम अभियंता संग्राम शेळके, लेखापाल शरद पाटील, करनिरीक्षक संभाजी कोल्हे, आस्थापना प्रमुख अनिकेत कार्डिले, शहर समन्वयक स्नेहा राजाने, प्रभारी मुकादम कल्पना घारू, संगणक चालक सचिन पाटील, अजय मेढेसह आरोग्य आणि स्वच्छता कर्मचारी या प्रसंगी उपस्थित होते. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
yawal शहर का सबसे अच्छा और सबसे सस्ता tent Aliza tent house yawal. हमारे यहाँ शादी, वालिमा, बर्थडे पार्टी सभी प्रकार के ऑन ऑर्डर लिए जाते हैं. साथ ही आपको 20% डिस्काउंट भी मिलेगा. तो देर की इस बात की, आज ही अपने प्रोग्राम का ऑन ऑर्डर करें. ऐसी सर्विस आपको कहीं नहीं मिलेगी. अलीजा टेंट हाउस, एड्रेस बाबा नगर, yawal.
तो देर किस बात की, आज ही हमसे कांटेक्ट करें. सैयद कुर्बान भाई, सैयद फारूक भाई.